Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Liaise. लिएजच्या मराठीत अर्थ संपर्क ठेवणे, दुवा म्हणून काम करणे, एकत्र काम करणे किंवा परस्परांना सतत माहिती देणे होत आहे. लिएजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His job is to liaise between students and teachers. दुसरा वाक्य आहे, Her special job is to liaise with government officials. तिसरा वाक्य आहे, Social services and health workers liaise closely. चौथा वाक्य आहे, The two groups will liaise with each other to help the child. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.